सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांना रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या नागोठणे प्रकल्पातील कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळावी ह्या प्रमुख मागणीसाठी आझाद मैदान मुंबई सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषण चौदाव्या दिवशी सुद्धा सुरूच आहे. सरकारनं ह्याबाबत गांभीर्यानं विचार केला नाही तर आंदोलन अजून तीव्र करूत असा इशारा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थांचे अध्यक्ष गंगाराम मिणमिणे यांनी दिलाय. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन यांच्या नेतृत्वात हे उपोषण सात ऑक्टोबरला सुरू झालेलं आहे. कंपनीनं तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी, अन्यथा त्यांच्या जमिनी परत कराव्यात अशी आक्रमक मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या सगळ्या प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांना रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळावी, नोकरी मिळेपर्यंत किंवा कॉल लेटर किंवा नोकरीचे नेमणूक पत्र मिळेपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
एकतर रिलायन्स नागोठणे कंपनी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय, जय. विजय असो, विजय असो,
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकऱ्या द्या,
नाहीतर जमिनी परत करा,
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकऱ्या द्या.
नाहीतर जमिनी परत करा.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
एकतर रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी द्या,
नाहीतर जमिनी परत करा,
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकरी द्या.
नाहीतर जमिनी परत करा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही? मुर्दाबाद, मुर्दाबाद,
रिलायन्स व्यवस्थापन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रिलायन्स व्यवस्थापन मुर्दाबाद.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.